की हे पांडुरंग चौधरी स्वतःला या तळ्याचे मालक म्हणवतात. हे म्हणतात की हे तळ वैयक्तिक आहे, पिढ्यानपिढ्या यांच्या कुटुंबाने त्याची देखभाल केली आहे. हे जर का खरं असेल तर तीनशे पंचवीस रुपये खर्च करून सरकारने या तळ्यातला गाळ का उपसला आणि त्याची नोंद या सरकारी गॅझेटमध्ये आलीच कशी? याचाच अर्थ असा की हे तळ खाजगी नसून सार्वजनिक आहे.
शास्त्री, हे काय चाललंय आता? हे तुम्ही तर म्हणाला होतात की तुम्ही.
अहो, वीरेश्वराची शपथ आहे, मी खोलीतून सगळ्या सरकारी नोंदी काढून स्वतः जाळून टाकल्या होत्या.
महाडच्या चवदार तळ्यात यापुढे अस्पृश्यांना कायदेशीर रीतीने पाणी पिण्यास व तळ्यातील पाणी वापरण्यास हक्क प्राप्त झालेला आहे, असा निकाल कोर्ट जाहीर करत आहे.